मराठा समाज बांधव सर्व राजकारणी पुढाऱ्यांना अचूक उत्तर देणार असं मदन आढाव यांनी म्हटलंय. मराठा समाजाच्या वतीनं maharashtra बंदची हाक देण्यात आली होती. त्या आंदोलनाला नगर शहरातील व्यापाऱ्यांनी पाठिंबा देत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि बाजारपेठ बंद ठेवली. यापुढे मराठा समाजामागे सर्व समाज बांधव खंबीरपणे उभे आहे याची शाश्वती दिली. तर मराठा समाजासोबत सरकारनं जर छळ केला तर येत्या निवडणुकीत मराठा समाज बांधव सर्व राजकारणी पुढाऱ्यांना अचूक उत्तर देईल असा इशाराच सकल मराठा समाजाच्या वतीने मदन आढाव यांनी दिलाय.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज ahmednagar जिल्ह्यातर्फे सगळ्या मराठा बांधवांनी जो maharashtra बंदची हाक दिली होती सगळ्या समाजाच्या वतीने, तो नगर शहरातर्फे आम्ही पूर्ण शहर लोकांना गुलाबाचे पुष्प देऊन आम्ही बंद करण्याचं आवाहन केलं. त्या पद्धतीने सगळ्या व्यापारी बंधूंनी सगळ्यांनी बंद ठेवलं आहे. आणि इथून पुढं मराठा समाजामागं सगळ्या मराठा समाजाने आत्तापर्यंत सगळे समाज घेऊन चाललेत. या समाजाने कायम अग्रेसर राहून समोर जाऊन लोकांचे कामं केलेत. आता सगळ्यांनी विनंती करतो का समाजाच्या या आरक्षणाच्या याच्यासाठी सगळ्यांनी पाठिंबा द्यावा. पाटलांच्या प्रत्येक रक्ताचा नाकातून रक्त आलं, प्रत्येकाचा हिशोब आणा. लोकसभा येणार आहे, विधानसभा येणार आहे, सगळ्यांना सांगतो का ह्या सरकारला पण सांगतो, तुम्ही कुठपर्यंत मुख्यमंत्री तो उपमुख्यमंत्री कोणाच्या जीवावर झालेत? या समाजाच्या जीवावर झालेत. आणि ह्यो समाज आता ह्यावेळेस जर आरक्षण आमचं झालं नाही तर समाज 100% यांना हे करून दाखवील. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.